आज बनवतोय आपण पातोड्याची भाजी.
आज बनवतोय आपण पातोड्याची भाजी.
त्यासाठी लागणार आहे थोडंसं आलं, लसूण, कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो आणि थोडंसं खोबरं आणि बेसन.
तर चला त्याच्यासाठी लागणारे साहित्य बघू. थोडंसं लसण, कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो आणि खोबरं आणि बेसन.
तर चला बनवूया.
तर चला बनवूया.
त्यासाठी मी 2-4 टोमॅटो वाटण्यासाठी
तर त्यासाठी आपण एक 4-5 मिरच्या घेऊ, हिरवी मिरची.
वाटून घेऊ.
त्याचं वाटण तयार करून घेऊ. वाटण तयार झालेलं आहे. आता पॅनमध्ये तेल टाकून घेऊ. त्यामध्ये जिरं, मोहरी छान तेलामध्ये तडतडली की थोडीशी आपण बारीक वाटून घेतलेली हिरवी मिरची त्यामध्ये टाकून घेऊ. त्याला छान तेलात परतून घेऊ.
भर ना मग त्याच्यात. कमी झालं ना कसं येईल पाणी.
तेलामध्ये छान परतली, त्यामध्ये हळद टाकून घेऊ. त्यामध्ये त्याला तेलामध्ये छान परतून घेऊ. वाटण तेलामध्ये चांगलं परतलं गेलं की त्यामध्ये पाणी टाकून घेऊ. पाण्याला छान ढवळून घेऊ आणि थोडीशी उकळी आली की त्यामध्ये बेसन टाकून त्याला वरून घेऊ. बेसन छान वरलं, बेसन छान असं घट्टसर झालं की त्याला आपण काढून घेऊ. हाताला थोडंसं पाणी लावून ते गरम असतानाच त्याला आपण थापून घेऊ.
हे पातोड्याची भाजी.
थापून घेतल्यानंतर आपण मसाले भाजून घेऊ. त्यासाठी तवा ठेवला आहे, खोबरं भाजून घेऊ. खोबरं छान असं लालसर भाजलं की मग लगेच आपण कांदा पण भाजून घेऊ. कांदा पण थोडासा लालसर झाला की त्यामध्ये कांदा थोडासा लालसर झाला की त्यामध्ये लसणाचा पाकळ्या, आल्याचा तुकडा टाकून घेऊ. ते पण छान तेलामध्ये परतून घेऊ. हे सगळं साहित्य तेलामध्ये छान परतलं की त्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटोलाही थोडंसं सॉफ्ट होऊ देऊ. आणि हे बघा, आपण वड्या कापून घेतलेल्या आहेत आणि वाटणसुद्धा तयार आहे. कढईत तेल टाकले, त्यामध्ये जिरं, मोहरी तेलामध्ये छान तडतडली की त्यामध्ये आपण तयार केलेलं वाटण टाकून घेऊ. वाटणाला तेलामध्ये छान परतून घेऊ आणि त्यामध्ये थोडीशी हळद, लाल तिखट, गरम मसाला, धने पावडर आणि काळा मसाला टाकून परतून घेऊ आणि त्यामध्ये मीठ टाकून घेऊ. मीठ टाकले की त्यामध्ये पाणी टाकून घेऊ आणि मसाल्यांना छान परतून घेऊ. सगळे मसाले एकजीव झाले की त्याला थोडंसं आपण शिजवून घेऊ आणि त्यावर झाकण ठेवून घेऊ. हे बघू शकता, मसाल्यांना किती छान तेल सुटलेलं आहे. आता याला एकदा परतून घेऊ. हे छान मिक्स झालं की यामध्ये आपण पाणी टाकून घेऊ. आपल्याला किती पाणी लागते त्यानुसार पाणी टाकून घ्या. आणि पाण्याला एक छान अशी उकळी काढून घेऊ. पाण्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपली वडी सोडून घेऊ. आणि एक उकळी काढून घेऊ. हे बघा, तयार आहे आपली पातोडीची भाजी झणझणीत अशी. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन रेसिपीसोबत.